सुस्वागतम, welcome. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित संपूर्ण अंकगणित लाईव्ह तासिकेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅचची वैशिष्ट्ये आपल्यासमोर आहेत. आतापर्यंतचे हे गुणवंत विद्यार्थी लाईव्ह तासिका, live quiz, online daily test अशा वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. नाव नोंदणी चालू आहे. Welcome. आज आपण अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया या घटकांतर्गत अपूर्णांकाची बेरीज भाग तिसरा अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतला प्रश्न प्रकार क्रमांक 11वा. हा प्रश्न प्रकार 11वा. या 11व्या प्रकारातील पहिला प्रश्न तुमच्यासाठी. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. अतिशय सोपा प्रकार आहे. या ठिकाणी दोन अपूर्णांक दिलेले आहेत, त्यांची बेरीज दिलेली आहे, त्याचं उत्तर आहे 1. म्हणजेच 5 छेद, छेदस्थानी काहीही दिलेलं नाही, स्टार दिलेला आहे, अधिक 3 छेद स्टार बरोबर 1 असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बेरीज करायची आहे. आता बेरीज करत असताना आपण काय नियम शिकलो? अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद समान असावे लागतात. आणि त्यांनी प्रश्नात काय सांगितलंय? छेदस्थानी स्टार दिलेला आहे आणि स्टारच्या जागी कोणता अंक असेल असं विचारलेलं आहे. म्हणजेच दोन्ही अपूर्णांकाच्या छेदस्थानी सारखाच अंक असणार हे तुम्हाला समजलं पाहिजे. आता कोणता अंक असेल तर ते उत्तरावरून ठरवायचं. पहा, या ठिकाणी उत्तर येत आहे 1. आता एक उत्तर कधी येतो? बघा, एक उत्तर कधी येईल? जर अंश आणि छेदस्थानी सारखीच संख्या असेल तर उत्तर 1 असतं. हे लक्षात घ्या. पहा, अंश आणि छेदस्थानी जर सारखी संख्या असेल म्हणजे 2 छेद 2 असेल तर 1 येईल, 1 छेद 1 असेल तरी सुद्धा 1 येईल. म्हणजे अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखी संख्या असेल तरच उत्तर 1 येत असतं, हे लक्षात घ्यायचं. मग आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्नामध्ये पहिल्या अपूर्णांकाच्या अंशस्थानी 5 दिलेला आहे, दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशस्थानी 3 दिलेला आहे. आणि अपूर्णांकाची बेरीज करत असताना आपण काय करतो? छेद सारखा असेल तर अंशाची काय करतो? बेरीज करतो. आणि छेद सारखा नसेल तर छेद सारखा करून घेतो, त्याच्यानंतरच आपण अंशाची बेरीज करतो. आता या ठिकाणी छेद सारखा आहे असं समजू. 5 आणि 3 8 होईल, छेदस्थानी स्टार येईल बरोबर 1. समजते? आता मला सांगा, एक उत्तर येण्यासाठी अंशस्थानी 8 आहे म्हणजे छेदस्थानी सुद्धा 8 असणं बघा गरजेचं आहे, तरच उत्तर 1 येईल. म्हणजेच स्टारची किंमत आलेली आहे 8. ज्यांना हा प्रश्न समजला त्यांनी हात दाखवा.
किती सोपं आहे, समजलं सर्वांना? म्हणजे एक उत्तर येण्यासाठी अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखी संख्या असावी लागते. मग या ठिकाणी आपण अंशाची बेरीज केली, 5 आणि 3 8, स्टार स्टारला स्टार, 8 छेद 8 असेल तरच उत्तर 1 येईल. म्हणजे कसं होईल, 8 छेद 8 म्हणजे असेल 8 1 8, 8 1 8, म्हणजे 1 छेद 1 म्हणजेच 1. 1 ही पूर्णांक संख्या आहे. प्रत्येक पूर्णांक संख्येच्या छेदस्थानी 1 असतो. समजलं? चला पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा बघा. 3 छेद स्टार अधिक 7 छेद स्टार बरोबर 2. बघा 2 असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? सांगा, कोण सांगणार? सांगा स्वरा. आता बघा या ठिकाणी उत्तर 2 आलेलं आहे, म्हणजेच उत्तर 2 असेल तर काय होईल हो? अंश हा छेदाच्या दुप्पट असणार. हा जो अंश आहे तो छेदाच्या, अंश हा छेदाच्या दुप्पट असणार तरच काय होईल, काय येईल, 2 उत्तर येतं. मग 3 छेद स्टार अधिक 7 छेद स्टार बरोबर 2 आहे. सांगा कोण सांगणार? लवकर लवकर, अतिशय सोपा प्रश्न आहे. ईश्वरी लाड बोला. माईक ऑन होत नाही का? दुर्वा, येस बोला ईश्वरी. सांगा, 7 3 आणि 7 किती?
10.
10 छेद स्टार बरोबर 2. आता बघा 10ला कितीने भागल्यानंतर 2 उत्तर येतं?
5.
5. म्हणजे स्टारच्या जागी काय आलं हो?
5.
5. बघा 5 1 5, 5 2 10. समजते? म्हणजेच स्टार बरोबर किती आलं उत्तर? 5 आलं.
5.
हे 5 हे तुमचं उत्तर योग्य आहे. पहा आता या ठिकाणी 10, बघा 10 छेद 5 आहे, म्हणजे 5 ची दुप्पट 10 आहे. समजते? तरच उत्तर 2 येणार. येस. पहा स्टार बरोबर 5, स्टारची किंमत आहे 5. ज्यांना प्रश्न समजला त्यांनी रिप्लाय द्या. येस. पुढचा प्रश्न, स्टार छेद सॉरी 10 छेद स्टार अधिक 8 छेद स्टार अधिक 3 छेद स्टार बरोबर 3 असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? फास्ट, लवकर लवकर. आता 3 उत्तर आहे म्हणजे काय? अंश ह्या छेदाच्या तिप्पट असणार आहे.
स्वरा सोलापूर. चला, 10 छेद स्टार अधिक बोला
अधिक 8 छेद स्टार अधिक 3 छेद स्टार बरोबर 3.
अधिक 3 छेद स्टार बरोबर 3. आता त्या छेदस्थानी स्टार येईल. हा 8, एक मिनिट, 8 10 8 18, 18 3.
20.
आवाज येत नाही. किती?
21.
चला आता कोणत्या संख्येने 21 बघा, 21 ला भागल्यानंतर उत्तर 3 येईल.
21. 7 ने.
7 ने, म्हणजे 21 ला जर आपण 7 ने भागले तर उत्तर 3 येतं. 7 1 7, 7 3 21.
7 त्रिक 21.
येस.
7 त्रिक 21.
आता बघा ही पद्धत अशी करायची, 21 छेद 3 करायचं बरोबर स्टार करायचं, म्हणजे 3 1 3, 3 7 21, म्हणजे स्टारची किंमत काय आली?
7 21.
7 आली. ही झाली पद्धत.
7.
परंतु तुम्हाला हे करण्यापेक्षा इथंच तुम्हाला अंदाज लावता येईल की नाही, कोणत्या संख्येने 21 ला भागल्यानंतर 3 उत्तर येतं? 7 ने, म्हणून स्टारची किंमत आलेली आहे 7.
7.
येस. चला पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, या प्रश्न प्रकार तुम्हाला समजला असेल. या ठिकाणी जर उत्तर 1 येत असेल तर अंश हा छेदाच्या छेदासारखाच आहे. उत्तर 2 असेल तर अंश हा छेदाच्या दुप्पट असणार. उत्तर 3 असेल तर अंश हा छेदाच्या तिप्पट असणार. उत्तर 4 येत असेल तर अंश हा छेदाच्या चौपट असणार आहे. हे तुम्हाला समजलं पाहिजे. प्रश्न प्रकार 12वा, 3 छेद 5 अधिक स्टार छेद 5 बरोबर 2. पहा आता या ठिकाणी मित्रांनो दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश तुम्हाला दिलेला नाही, तो तुम्हाला सांगायचा आहे. 3 छेद 5 अधिक स्टार छेद 5 बरोबर 2 असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? तुम्ही सर्वांनी नियम शिकलात. अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद सारखे असायला पाहिजेत, आहेत 5 5 म्हणजे 5 ला 5. या ठिकाणी 3 अधिक स्टार आहे, उत्तर तुम्हाला अपेक्षित आहे इथं 2. आता उत्तर 2 येण्यासाठी काय असणार हो? अंश हा छेदाच्या दुप्पट असणार. समजते? म्हणजे 5 दोन्ही 10 छेदस्थानी असेल तरच उत्तर 2 येईल. 10 असेल अंश, सॉरी 10 जर अंशस्थानी असेल तरच उत्तर काय येईल? 2 येईल. मग अंशस्थानी 10 पाहिजे तर मग 3 मध्ये किती मिळवावं लागेल 10 येण्यासाठी? कोण सांगणार? समृद्धी. किती सोपा प्रश्न आहे.
येस.
सर, 3 मध्ये 7 मिळवल्यावर 10 उत्तर येते.
10 3 मध्ये 7 मिळाल्यानंतर 10 होते, म्हणजे 10 छेद 5 बरोबर 2. 5 1 5, 5 2 10. म्हणजेच स्टारची किंमत किती आली? 7.
7.
स्टार बरोबर 7 हे उत्तर योग्य आहे. ज्यांना प्रश्न समजला त्यांनी हात दाखवा. तुम्हाला परीक्षेमध्ये पद्धत विचारली जात नाही, तुम्ही कोणत्या पद्धतीने सोडवलात, त्यांना उत्तर अपेक्षित असतं. तुम्ही 7 हा पर्याय निवडला, तुम्हाला मार्क्स मिळतात. तुम्ही पद्धत मांडणी केली काय नाही केली काय, परंतु तुम्हाला समजलं पाहिजे की आपण नेमकं काय करतोय. तुमचा वयोगट लहान आहे, कधी कधी पद्धत मांडण्यामध्ये चुकते आणि तुम्हाला शेवटी उत्तरच येत नाही. समजते? ईश्वरी काय म्हणते? चला पुढे, पुढचा प्रश्न, दुसरा प्रश्न. स्टार छेद 3 अधिक 5 छेद 3 बरोबर 3 असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? फास्ट, तोंडी उत्तर आलं पाहिजे, तोंडी आकडे मोड. हातवर करा ज्यांना ज्यांना उत्तर सांगता येईल. अनन्या पवार सांगा किती येईल उत्तर. ईश्वरी लाड सांगा.
सर 4.
हा, कसं केलं तुम्ही? उत्तर 3 आहे. मग आता बघा छेदस्थानी इथे 3 3 आहेत, म्हणजे 3 ला 3 स्टार अधिक 5. बघा या ठिकाणी 3 ला 3 म्हणजे अंशात छेदाच्या तिप्पट असणार. 3ची तिप्पट 9, बरोबर?
हो. हो.
मग 9 येण्यासाठी 5 मध्ये किती मिळवावे लागतील?
4.
4. एक मिनिट. बघा या ठिकाणी स्टारच्या जागी आपण 4 घेतल्यानंतर काय येईल उत्तर? 9 येईल, बरोबर? सॉरी, अंशस्थानी 9 संख्या येईल.
हो. हो.
9 ला आपण 3 ने भागला, 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजेच उत्तर काय येईल?
9.
3 येईल.
3.
त्यासाठी स्टारची किंमत आलेली आहे 4. समजते?
हो.
पुढचा प्रश्न. स्टार छेद 9 अधिक 7 छेद 9 अधिक 8 छेद 9 बरोबर 2 असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? फास्ट, तोंडी उत्तर सांगा. कोण सांगणार? हर्ष दळवी सांगा. हर्ष दळवी माईक ऑन करा.
Hello sir.
Star छेद 9
स्टार छेद 9 प्लस 7 छेद 9 प्लस 8 छेद 9 बरोबर 2.
स्टार छेद सांगा. छेदस्थानी 9 ला 9 सांगा.
छेदस्थानी 9 ला 9.
9 9 8 किती? सॉरी, 7 आणि 8.
15.
येस.
स्टार बरोबर 2.
तर 2 येण्यासाठी काय करावं लागेल? बघा असं तुम्ही आता अशी करू पद्धत, थांबा.
3 3.
स्टार, एक मिनिट, 2 हे बघा, हे तुम्हाला आता जी मूळ पद्धत आहे ते सांगतो कसं कसं करायचं. हे 2ला 2 आहे, छेदस्थानी 9 आहेत, बाजू बदलली म्हणजे ठिकाणी भागाकाराचा गुणाकार होईल.
Yes sir.
म्हणजे काय होईल?
हा.
9 बे 9 18 होईल, 9 2 18.
18.
मग आता मला सांगा, इथं 15 आहे, स्टार आहे, बघा, असं करतात, स्टार बरोबर 18 वजा 15,
स्टार बरोबर स्टार बरोबर 3.
18 मधून 15 वजा करा 3, स्टारची किंमत किती आली?
3. 3.
3. येस, अशा पद्धतीने मांडणी तुम्ही करू शकता.
Thank you sir.
परंतु इथं तुम्ही एवढी मोठी मांडणी करण्यापेक्षा तुम्ही सांगू शकता की नाही, 9ची दुप्पट असेल, 9ची दुप्पट 18, तर 15 मध्ये किती मिळाल्यानंतर 18 येईल?
तोंडी काढू शकतो.
3. झालं उत्तर.
काय?
असं समजलं?
Thank you sir.
Welcome. बघा, ही तुम्हाला पद्धत तर येणारच आहे, परंतु तुम्हाला कमीत कमी वेळेत उत्तर सुद्धा काढता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न, प्रश्न प्रकार 13वा. 12 अधिक स्टार छेद 6 बरोबर 13.1/6 हे सत्य होण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक असावा? फास्ट. मित्रांनो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची मांडणी आहे. पहिल्या भागामध्ये बघा, बरोबर चिन्हाच्या डावीकडे 12 अधिक स्टार छेद 6 आहे आणि उजवीकडे 13.1/6 आहे. आता या ठिकाणी एक संबोध समजून घेऊ आपण. पूर्णांक आणि छेदाधिक अपूर्णांकामध्ये या ठिकाणी जे चिन्ह असतं ते चिन्ह असतं मित्रांनो, कशा चिन्ह असतं? बेरजेचं चिन्ह असतं बरं का, गुणाकाराचं चिन्ह नसतं, हे लक्षात घ्या. बऱ्याच जणांना काय वाटतं की 13 आणि छेदाधिक अपूर्णांकामध्ये गुणाकार चिन्ह असतं. गुणाकार चिन्ह जे जे विद्यार्थी लिहितात त्यांचं उत्तर चुकणार. बघा कसं चुकतं पहा, 13.1/6 मध्ये जर त्यांनी गुणाकार चिन्ह ठेवलं तर काय होणार हो? 13 1 13 होणार आणि 13/6 उत्तर येणार. हे चूक आहे. आता बेरीज योग्य कसं आहे बघा, 13.1/6 म्हणजे काय होईल बघा, या ठिकाणी अंशाधिक रूपांतर होईल, छेदस्थानी इथं काही नाही म्हणजे 1 आहे, 1ला 6ने गुणाकार तुम्ही करू शकता. येस, पुन्हा 13ला सुद्धा 6ने गुणाकार होणार, 6ला 6, 13 6 किती रे, कोण सांगतं? पाडे सांगा चला. दुर्वा
13 78.
किती? 78. 78 अधिक 1 म्हणजे काय होईल?
79.
79. 79 छेद 6.
6.
मग हे उत्तर योग्य आहे. म्हणजेच आपण शिकलो पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक रूपांतर, अंशाधिक अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर, अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. सर्वांनी एक संबोध लक्षात घ्यायचा आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये पूर्णांक संख्या आणि छेदाधिक अपूर्णांक यांच्यामध्ये बेरीज असते, हे सर्वांनी समजून घ्यायचे. हे बऱ्याच जणांना माहित नसल्यामुळे काय होतं की मुलांचे आकडेमोड चुकते. आता या ठिकाणी बेरीज आहे, लपलेली आहे, ते लिहित नाहीत कारण हे पूर्णांक अपूर्णांकात मांडणे आहे. मग बघा 12 अधिक स्टार छेद 6. आता या ठिकाणी हे 12 आहेत म्हणजे पूर्णांक आहेत, बरोबर? आणि या ठिकाणी सुद्धा हे पूर्णांक आहेत. बघा पूर्णांकात वाढ झाली का बघायचं अगोदर, तर 12 ते 13 झालेले आहेत, म्हणजे एक पूर्णांक वाढलेला आहे, लक्षात घ्या. किती पूर्णांक वाढलेत? एक पूर्णांक वाढला आहे बघा.
1.
म्हणजेच आणि या ठिकाणी काय झालंय, उत्तरामध्ये अंशस्थानी 1 दिलेला आहे बघा. आता एक पूर्णांक वाढलाय म्हणजे काय होतो, छेदस्थानी जेवढी संख्या आहे तेवढी संख्या वाढलेली आहे, समजलं? म्हणजे इथं 1 मध्ये पुन्हा 6 तुम्हाला मिळवावे लागतील. इथं येईल काय येईल, स्टारच्या जागी 7 असणार. बघा तुम्ही आता काय केलात, 7 छेद 6 हा जो अपूर्णांक आहे हा अंशाधिक आहे, त्याचं तुम्ही पूर्णांक अपूर्णांकात कसे करणार सांग?
6 1 6 1 6 1 पूर्ण
6 1 6, 1 पूर्णांक 1, 1 पूर्णांक 1 छेद 6.
6.
म्हणजे आता या ठिकाणी काय होईल, 12 अधिक 7 छेद 6 काय लिहिशील तू, 6 1 6, 1 छेद 6.
1 पूर्णांक 1
म्हणजेच काय होईल, 12 अधिक 1 13 पूर्णांक 1 छेद 6 हे तुझं उत्तर असेल.
पूर्णांक 1 छेद 6.
म्हणजेच स्टारच्या जागी कोणता अंक येईल,
7.
स्टारच्या जागी येईल 7. ज्यांना प्रश्न समजला त्यांनी हात दाखवा. समजते? म्हणजे किती पूर्णांक वाढलेले आहेत त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी संख्या निवडावी लागेल. आता जर समजा 2 पूर्णांक वाढले असतील तर 6ची दुप्पट, 6 दुनी 12 आणि इथं किती आहे, 1 आहे, म्हणजे इथं 13 येईल. समजते? अशा पद्धतीने तुम्हाला आकडेमोड करायची आहे. चला पुढचा प्रश्न सोडवा. 5 अधिक स्टार छेद 4 बरोबर 7.3 छेद 4 हे सत्य होण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक असावा? फास्ट. बघा पूर्णांकात वाढ कशी झाली पहा, 5चा 7 झालाय म्हणजे 2 पूर्णांक वाढलेले आहेत. बघा कोण सांगणार बरं? पद्धत लक्षात घ्या. बघा याची मांडणी करत बसला तर खूप मोठी मांडणी होणार, परंतु संबोध समजला की तुम्ही तोंडी उत्तर काढू शकता, काही अवघड नाही. बोला, कोण सांगणार?
लवकर लवकर. किती आलं उत्तर? कृपा चव्हाण सांगणार आहे. श्लोक पडगण, माईक ऑन करून सांगा. 5 अधिक स्टार छेद 4 बरोबर 7.3 छेद 4.
Sir.
पहा, या ठिकाणी पूर्णांकात झालाय बदल, 5चा 7 झालाय, म्हणजे 2 पूर्णांक वाढलेत, बरोबर?
येस.
येस. मग आणि इथं अंशस्थानी 3 आहे, तर 2 पूर्णांक वाढले म्हणजे काय?
तीन.
या 4ची काय करायची? दुप्पट करायची. 4 दोन्ही 8, बरोबर?
दुप्पट हो.
8 मध्ये 3 मिळवायचं, 8 आणि 3,
चार दोन आठ. हा. आठ अधिक तीन 11.
इथं काय येईल मग स्टारच्या जागी?
11.
11 येईल. आता बघा, 5 अधिक सॉरी 11 छेद 4 जर आपण केला तर काय होईल?
एक, चार.
11 छेद 4चं रूपांतर काय होईल बघा, काय होईल?
एक, चार.
4 दोन्ही 8, किती उरले?
आठ,
3 उरले, म्हणजेच 2.3 छेद 4 होईल.
तीन, तीन पूर्णांक तीन चार.
मग 5 आणि 2 7, 7.3 छेद 4 हे तुमचं उत्तर येईल.
पाच, तीन, तीन ते चार.
म्हणून स्टारच्या जागी काय येईल? 11.
11 येईल.
छान, व्हेरी गुड. पहा, ज्यांना समजलं नाही त्यांनी लक्षात घ्यायचंय कशा पद्धतीने आपण आकडेमोड करतो. पुढचा प्रश्न, स्टार अधिक 9 छेद 5 बरोबर 6.4 छेद 5 हे सत्य होण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक असावा? स्पीड. झालं? सांगा, कोण सांगणार? बघा, या ठिकाणी त्यांनी पूर्णांकच दिला नाही. लवकर लवकर. अनन्या पवार बोला.
मग पहिल्यांदा स्टार अधिक 9/5 बरोबर 6.4/5.
या ठिकाणी पहा, लक्षात घ्या. आता काय करायचंय, सर्वप्रथम या अपूर्णांकात पूर्णांक किती लपलेले आहेत ते शोधायचं. स्टारला स्टार, 5 एक एक मिनिट,
त्याच्यात स्टारला स्टार, 5 1 5,
5 एक 5,
5 1 5, 4 उरले 5 छेद.
1.4 छेद 5 आलं. आता पहा, इथं 6 पूर्णांक आहेत, 4 छेद 5 ला 4 छेद 5 आहेत, म्हणजे 6 येण्यासाठी 1 मध्ये किती मिळावे लागतील?
मग हो, बरोबर. हो. हो.
पाच.
5. म्हणजे स्टारच्या जागी काय येईल तुमचं उत्तर?
पाच.
5 झालं उत्तर.
पाच.
किती मुलांना समजते? अशा पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहेत. तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये कोणती पद्धत वापरली हे विचारलं जात नाही. तुम्हाला फक्त तुमचं उत्तर योग्य आलं पाहिजे आणि कमीत कमी वेळेत उत्तर आलं पाहिजे. किती मुलांना समजते? तुम्ही मांडणी करत बसलात, एक्स मांडला, डावी बाजू उजवीकडे घ्या, उजवी डावीकडे घ्या, ते त्याच्यामध्ये थोडीफार चूक झाली की तुमची मांडणी चुकते, पण नंतर तुम्हाला उत्तरच मिळत नाही. येस, चला हे तुम्हाला समजलं. पुढे पाहूया प्रश्न प्रकार 14वा. 5/6 अधिक, बघा या ठिकाणी डॅश आहे, रिकामी जागा आहे, बरोबर 3/2 हे सत्य होण्यासाठी स्टारच्या सॉरी रिकाम्या जागी बॉक्स करतो इथं मी, या बॉक्सच्या जागी कोणता अंक कोणता अपूर्णांक असावा? पहा बघा 5/6 अधिक या ठिकाणी बॉक्स आहे बरोबर 3/2 हे सत्य होण्यासाठी या बॉक्सच्या जागी कोणता अपूर्णांक असावा? काय करणार? लवकर लवकर पहा, हा संभव थोडा वेगळा आहे. या ठिकाणी वजाबाकीची क्रिया तुम्हाला करावी लागते, ते सुद्धा आपण अभ्यास. चला कोण सांगणार? लवकर लवकर. श्रीकृष्ण ढाकणे सांगा उत्तर, लवकर लवकर.
Hello sir.
Yes.
5/6 अधिक डॅश बरोबर 2/3. माझे उत्तर 4/6.
कसं काय करायचं?
3/2 ला आपण छेद सहा आणू.
बघा काय करायचंय लक्षात घ्या. 5/6 मध्ये किती मिळवले असता 3/2 येईल असा प्रश्न विचारला. मग काय करायचं हे माहिती नाही आपल्याला, हे एक्स ला एक्स, इथं एक्स घ्या, काही नाही.
हो. एक.
म्हणजे 3/2 हे बेरजेची क्रिया आहे बघा, म्हणजे हे धन आहेत 5/6 बाजू बदलली इथं वजा 5/6 होतील.
वजा सहा.
आता वजाबाकीची क्रिया करताना सुद्धा तुम्हाला छेद सारखे पाहिजेत.
क्रमांक
या ठिकाणी 6 करायचे, 2 ला तुम्ही 6 करू शकता, 2 ला 3 ने गुणाकार केल्यानंतर अंशस्थानी सुद्धा 3 ने गुणाकार, 3 त्रिक 9, बे त्रिक 6, त्यानंतर 5/6 जशास तसं, छेद समान झाले वजाबाकी करता येईल, 6 ला 6, 9 वजा 5
दोन आणि तीन. तीन तीन. तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा. वजा पाच छेद सहा. चार सहा सहा, चार.
4. आता 9 4/6 हे सुद्धा तुमचं उत्तर असेल.
4/6. आपण सममूल्य अपूर्णांक करू शकतो.
सममूल्य अपूर्णांक तुम्ही करू शकता. अंश आणि छेदाला 2 ने भाग जातो, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, तुमचं उत्तर येईल 2/3.
बे दोन्ही चार, बे बे त्रिक सहा. 2/3.
हे तुमचं उत्तर.
Thank you sir.
चला welcome. 2/3 हे उत्तर आहे. ज्यांना समजलं त्याने हात दाखवा.
येस, चला पुढचा प्रश्न. चला 3 छेद 4 अधिक बॉक्स, या ठिकाणी मी थोडं टायपिंग मध्ये चूक आहे वाटतं. हा, 3 छेद 4 अधिक बॉक्स बरोबर 2.5 छेद 12 हे सत्य होण्यासाठी बॉक्सच्या जागी कोणता अपूर्णांक असावा? येस, त्या ठिकाणी एक समजायचे, कडा आकडेमोड करा. चला लवकर लवकर. वजाबाकी करण्यासाठी तुम्हाला छेद समान असावे लागतात. छेद समान करण्याच्या पद्धती तुम्ही अभ्यासल्या आहेत. समृद्धी उगले सांगा. 3 छेद 4 अधिक एक्स काही नाही म्हणजे एक 2.5 छेद 12. आता या ठिकाणी 2.5 छेद 12ला तुम्ही अंशाधिक मध्ये रूपांतर करायचे. समृद्धी कसं करणार?
हॅलो.
12 दोन्ही 24 आणि 5 किती?
24 आणि 5 29.
बघा, 12 दोन्ही 24 आणि 5 29.
29.
29 छेद 12. या ठिकाणी एक्स ला एक्स अधिक 3 छेद 4. आता काय करायचंय? बाजू बदलायची. एक्स बरोबर 29 छेद 12 वजा 3 छेद 4. बघा आता 3 छेद 4 छेद समान. बघा या ठिकाणी 12 छेद आहे पहिल्या अपूर्णांकाचा, दुसऱ्या अपूर्णांकाचा 4 आहे. छेद समान केल्याशिवाय आपल्याला वजाबाकी करता येत नाही, म्हणून आपण 4 ला 3 ने गुणाकार करूया, म्हणजे 12 करून घेऊ. बरोबर.
3 9.
29 छेद 12 ला जशास तसं वजा 3 त्रिक 9, 4 त्रिक 12.
4 3 12.
छेदस्थानी 12 ला 12, 29 वजा 9 किती होईल?
20.
20. आता 20 ला आणि 12 ला तुम्ही अतिसंक्षिप्त रूप देऊ शकता, बे एक बे किंवा 4 5 20, बरं 4 5 20, 4 त्रिक 12, म्हणजे तुमचं उत्तर येईल 5 छेद 3.
4 ने 4 त्रिक 12. 3.
तुमचं उत्तर आहे 5 छेद 3. ज्यांना प्रश्न समजला त्यांनी हात दाखवा. 4 5 20, 4 त्रिक 12. थोडा महत्वाचा प्रश्न आहे, थोडा काटणे स्तर वाढवलेला आहे. सर्व लक्षात आलं तुमच्या सर्वांच्या? अशा प्रकारे आकडेमोड तुम्हाला करता आली पाहिजे. येस, पुढचा प्रश्न. 3 छेद 2 अधिक, या ठिकाणी हा ही रिकामी जागा आहे. 3 छेद 2 अधिक बॉक्स बरोबर 1.3 छेद 4 हे सत्य होण्यासाठी बॉक्सच्या जागी कोणता अपूर्णांक असावा? चला फास्ट, कोण करणार? पुन्हा एकदा अपूर्णांकाचे अंशाधिक मध्ये रूपांतर करा.
लवकर. प्रयत्न करा. येस, ज्यांचं उत्तर आलेलं आहे त्यांनी रिप्लाय द्या. दुर्वा पवार, सांगा काय करणार? 3/2 अधिक इथे एक्स बरोबर 1.3/4.
बरोबर 1.3/4.
1.3/4चं काय करणार? अंशाधिक मध्ये 4 1 4, 4 आणि 3
7. 7/4 अधिक 3/2.
एक्स बरोबर 7/4 वजा 3/2.
2. छेद समान करावा लागेल.
आता छेद
2 गुणिले 2, 3 गुणिले 2. 7/4.
7/4 वजा 3 दोन्ही 6, बे दोन्ही 4 ला 4, 7 वजा 6
3 6, बे दोन्ही 4 4. 4 1.
म्हणजे तुमचं उत्तर काय येईल?
1 छेद 4.
1/4. व्हेरी गुड, छान. ज्यांना हा प्रश्न समजला त्यांनी रिप्लाय द्या. Give your valuable feedback about today session. आजच्या तासिकेत आपण महत्त्वाच्या प्रश्नाचा सराव केलेला आहे. उद्या याच घटकावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातील. सर्वांनी पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे आहेत.